रमजान ईदच्या पवित्र दिवसात आपल्या शहरातील सामाजिक सलोखा आणि बंधुभाव अधिकाधिक वाढीस लागावा व आपल्या आयुष्यात सुखाचा वर्षाव व्हावा या उदात्त हेतूने सोलापूर शहरातील आंबेडकर नगर बशाखान चौक येथील RF मंगल भांडारजवळ राष्ट्रवादीचे मध्य युवक अध्यक्ष व युवा नेते नयूमभाई सालार यांच्या हस्ते इफ्तार पार्टी तसेच गरजूंना रमजान ईदचे किट वाटप करण्यात आले. याप्रसंगी नयूमभाई सालार, बाबाभाई सालार, संतोष भाऊ पवार, जुबेर बागवान, अमीरभाई शेख, अतिकभाई शेख, मुस्तफा सय्यद, बाबाभाई सालार, रहूबभाई शेख, बाबूभाई शेख आदींची प्रमुख उपस्थिती होती.
अस्सलाम वालेकुम. आज रोजी ब्रह्मनगर RS मंगल भांडार येथे आमचे राष्ट्रवादीचे मध्यचे युवक अध्यक्ष नवीनभाई सालार यांच्या हस्ते इफ्तार पार्टी तसेच गरजूंना रमजानचे ईदचे किट वाटप करण्यात आले आहे. प्रमुख उपस्थिती बाबाभाई सालार, राष्ट्रवादी काँग्रेसचे संतोषभाई पवार, जुबेर बागवान आणि अमीरभाई शेख, तसेच अतिकभाई शेख, रऊफभाई अरब, मुस्तफा सय्यद यांची प्रमुख उपस्थिती होती.